नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हा शशांक भयंकर चिडलेला आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की शशांकला चंदूचा फोन येतो आणि तो म्हणतो की मी अपूर्वाचा होणारा नवरा चंदू घाटोळे बोलत आहे म्हणून, आणि फोन ठेवून देतो. यानंतर शशांक त्याला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु बंद लागतो. मग तो कौशिकला सुद्धा विचारतो की तुम्ही खरंच अपूर्वासाठी दुसरा मुलगा बघितला नव्हता ना? तेव्हा तो नाही म्हणतो. आणि घरी आल्यानंतर शशांकला वाटत असतं की हे सगळं कुकीनेच केलं असेल, कुकीच असा मस्करी करू शकतो, कुकीशिवाय दुसरं असं कोणीच करू शकत नाही. आणि घरी आला की तो पहिला कुकीवर खूप भयंकर चिडतो आणि त्याला बोलतो की हे काय चाललंय तुझं, ही अशी मस्करी कोण करतं का? मला बिलकुल आवडलेली नाही आहे अशी मस्करी. आतापर्यंत ना मी खूप सहन केलं, पण बस आता नाही. आता यापुढे माझी अशी मस्करी केलेली मी खपून घेणार नाही, कळलं का? आणि बरंच काही शशांक कुकीला बोलतो आणि हा बिचारा कुकी, त्याला काहीच माहीत नसतं की काय झालंय म्हणून. तो टेन्शनमध्ये येतो की मी काहीच केलं नाही आणि हा माझ्यावर काय एवढा चिडतोय. तो शशांकशी बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो रागाने निघून जातो. त्यानंतर शशांकशी बोलत असताना त्याला कौशिकचा फोन येतो आणि मग कौशिक सांगतो की हा सगळा असा असा प्रकार आहे. तेव्हा मग कुकीच्या लक्षात येतं की शशांक का चिडला आहे. आणि आता कुकीला अंदाज आला आहे की हा सगळा अंजली वर्तकचाच प्लॅन असू शकतो. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.